मराठीतील ही सर्वोत्तम लघुकथा एका भिकारीची आहे, जो पूर्वी खूप श्रीमंत होता. तो भिकारी आपल्याला खूप मोठा प्रश्न विचारेल. काळजीपूर्वक ऐका. एका लहानशा परिसरात रेल्वे स्टेशनबाहेर एक भिकारी भीक मागत असे. त्याच्याकडे एक जुनी वाटी असायची, ज्यामध्ये चार पाच नाणी असायची. लोक त्याच्याकडे पाहून आकर्षित होत आणि काहीजण त्याला पैसे देत. तो भीक मागताना गाणीही गात असे. तुम्ही गरिबाच्या व्यथा ऐका, देव तुमच ऐकेल. तुम्ही त्याला दहा रुपये द्याल, तो लाख देल. कधी एक दोन लोकांचे लक्ष वेधले जात असे आणि जे कोणी दयाळू असत ते त्याला नाणी टाकून जात असत. ही त्याची रोजची दिनचर्या होती. त्या गावातील लोक म्हणायचे, हा भिकारी पूर्वी एका श्रीमंत घराण्यातला होता, पण कसं काय झालं कोणास ठाऊक. आता श्रीमंत भिकारी राजपुत्र अशी त्याची अवस्था झाली आहे. मात्र त्याची खरी कहाणी कोणालाच ठाऊक नव्हती. एक संध्याकाळ नेहमीप्रमाणे तो तिथे बसून गाणी म्हणत होता. त्याला वाटलं, बस आता निघावं. पण मग विचार आला, अजून पाच दहा मिनिट थांबूया. तेव्हाच एक प्रवासी स्टेशनवरून घाईघाईने जात होता. अचानक त्याचं लक्ष भिकारीकडे गेलं. तो काहीसा थांबला आणि त्या भिकारीले न्याहाळू लागला. मग त्याने कटोऱ्याकडे पाहिलं, पुन्हा भिकारीकडे आणि मग स्वतःच्या खिशात हात घालून पर्स काढली. तो एकशे रुपयेच्या नोटा मोजू लागला. भिकारीच्या डोळ्यात चमक आली. एक नोट मिळाली तर आजचा दिवस मजेत जाईल, त्याने स्वतःशी विचार केला. त्या माणसाने दहा नोटा हातात घेतल्या आणि भिकारीकडे पाहत म्हणाला, तुझा कटोरा देशील? त्या माणसाने भिकारीला एक हजार रुपयेची ऑफर दिली. भिकारी आश्चर्याने पाहू लागला. एक साधा कटोरा आणि किंमत एक हजार रुपये. त्या माणसाने पुन्हा खिशात हात घातला, दहा आणखी नोटा काढल्या आणि म्हणाला, हे घे दोन हजार रुपये. भिकारीने काहीही विचार न करता पटकन कटोरा त्याच्या हातात दिला. त्या माणसाने कटोरा घेतला, झटकन आपल्या बॅगेत टाकला आणि निघून गेला. भिकारीही वेळ न घालवता झटपट आपलं सामान उचललं आणि भराभर दुसऱ्या दिशेने निघून गेला. कुठे त्याचा विचार बदलायच्या आधीच इथून पळावं. तो माणूसही मनात विचार करत होता, कुठे हा भिकारी परत येऊन कटोरा मागणार नाही ना. तो स्टेशनच्या आत गेला आणि ट्रेनची वाट पाहू लागला. ट्रेन आली तसा तो पटकन आत चढला.
पण तरीही परत परत मागे वळून पाहू लागला, भिकारी कुठे मागे तर येत नाही ना. ट्रेनचा हॉर्न वाजला आणि ती स्टेशन सोडून गेली. आता त्याने मोकळा श्वास घेतला. मग बॅगेत हात घालून तो कटोरा बाहेर काढला आणि त्याचे वजन पाहू लागला. अरे, हा तर चक्क अर्धा किलोचा आहे. तो माणूस धातूंचा जाणकार होता. तो एक जोहरी होता. त्याने एक नजर टाकताच त्याला समजलं की धूळ आणि मळकटपणात लपलेला हा कटोरा खरंतर सोन्याचा आहे. तो आनंदाने हरखून गेला, अरे वा, लाखोंचा कटोरा फक्त दोन हजार रुपये मध्ये मिळाला. आणि तिकडे भिकारीही आनंदी होता. फक्त एका कटोऱ्यासाठी दोन हजार रुपये तो देऊन मूर्ख निघून गेला. पण ही गोष्ट फक्त त्या भिकारीची नाही, त्या कटोऱ्याची नाही, त्या व्यापाऱ्याची नाही, ना त्या जोहरीची आहे. ही गोष्ट माझी आणि तुमची आहे. आपल्याला मिळालेल्या या आयुष्याची खरी किंमत आपण कधी समजून घेतलीच नाही. आपल्याला वाटतं, मी तर काही विशेष नाही, मी काही करू शकत नाही, माझ्यात काही ताकदच नाही, मी फक्त इतरांसाठी जगत राहीन आणि असेच निघून जाईन. पण आपण कधी विचार केला आहे का, आपण ज्या शरीरात जन्मलोय त्याची खरी किंमत काय आहे? आपण एका गंद्या कटोऱ्यासारखे आयुष्य जगत असतो, भीक मागत असतो. पण आपण विसरतो की तो कटोरा सोनेरी आहे, अमूल्य आहे. जोपर्यंत आपण आपल्या अस्तित्वाची खरी किंमत ओळखत नाही, तोपर्यंत आयुष्य असंच वाया जाईल. पण एकदा का आपण त्याची किंमत समजली, तर आयुष्यात खरी क्रांती घडू लागेल. नमो बुद्धाय.